मनाला परमात्म्यात लावण्याचे तात्पर्य हे आहे की जेव्हा असे कळेल की मन पदार्थाचे चिंतन करत आहे तेव्हा असा विचार करावा की चिंतनाची वृत्ती आणि त्याच्या विषयाचा आधार आणि प्रकाशक परमात्माच आहे. हेच परमात्म्यात मन लावणे आहे. आता ना त्यांनी परमात्म्यामध्ये मन लावण्याच्या युक्त्या सांगितलेल्या आहेत. ह्या आपल्याला कुठेही वाचायला मिळत नाहीत, या पुस्तकामध्ये मात्र त्या आहेत. संपूर्ण गीतेमध्ये त्यांनी सांगितलं की अभ्यास कसा करावा, म परमात्म्यामध्ये मन लावण्याचा अभ्यास. अभ्यास म्हणजे काय, पुढे भगवंताला जेव्हा विचारतो अर्जुन की चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद् दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम, तेव्हा भगवंतांनी सांगितलं की अभ्यासेन तु असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहं चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. हा पुढे सांगितलाय, पस्तीसावा श्लोक आहे की त्याला अभ्यासाचं वळण लाव आणि त्याला वैराग्याचं वळण लाव असं सांगितलंय. तर तो अभ्यास, परमात्म्यामध्ये मन लावण्याचा अभ्यास, त्याला अभ्यास म्हणायचं. तर त्याच्या युक्त्या काही इथे फार छान सांगितलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगते. मन ज्या ज्या एखाद्या इंद्रियांच्या विषयांकडे, एखाद्या व्यक्ती, वस्तू, घटना इत्यादीकडे आकर्षिले जाईल. आता जे ध्यानाला बसत असतील त्यांना हा अनुभव येत असेल की आपण जरी ध्यानाला बसलो डोळे मिटून तरीसुद्धा काहीतरी वेगळं आपल्याला आठवतं. तर त्याचवेळी त्या विषय इत्यादीपासून मनाला हटवून आपले ध्येय परमात्म्यात लावावे. पुन्हा ते तिकडे जाऊ लागले तर पुन्हा त्याला तेथून परत आणावे, परत परमात्म्यात लावावे. म्हणजे अशा प्रकारे वारंवार वारंवार आपण तो प्रयत्न करावा असं एक सांगितलं आहे. दुसरं काय सांगतात की जेथे तेथे मन जाईल तेथे तेथे परमात्म्यालाच पाहावे. <laughs> ही त्याच्या पुढची स्थिती आहे की जसे गंगेचं स्मरण झालं तर गंगेच्या रूपामध्ये परमात्माच आहे. एखाद्या व्यक्तीचं आपल्याला स्मरण झालं तर त्या व्यक्तीमध्ये जर समजा आपल्याला द्वेष वाटत असला तरी त्याच्यामध्ये परमात्माच आहे असं जेव्हा आपण म्हणू तेव्हा आपोआपच आपली मनोवृत्ती बदलून जाईल ना, आणि त्याच्याविषयीचा काय राग असेल, लोभ असेल तो कमी होऊन जाईल. म्हणजे असं सांगितलं की परमात्म मनाला परमात्म्यामध्ये लावावे. दुस नंतर दुसऱ्या दृष्टीने गंगा इत्यादीमध्ये सत्तारूपाने परमात्माच परमात्मा आहेत, कारण याच्या पूर्वीही परमात्माच होते, यांच्या अभावानंतर परमात्माच राहील आणि हे असतानाही परमात्माच आहे. अशा प्रकारे मनाला परमात्म्यामध्ये लावावे, म्हणजे तो आहेच आहे. आता जर एखादा विचार माझ्या मनामध्ये आला तर मग तो विचार आत्ता आहे, नंतर जाईल निघून, किंवा तो आधी नव्हता का आधी होता, आत्ता आहे, मग पुढे नसेल, तसं परमात्म्याचं नाही आहे ना, तो आहेच आहे. म्हणून मग प्र काहीही जरी आपल्याला आठवलं तर त्याच्यामध्ये परमात्म्यालाच बघावं, म्हणजे ते आत्मतत्व परमात्मा ते मात्र कायम आहे, ते काही जाणारं किंवा येणारं असं नाही आहे, असं दुसरं सांगितलं. तिसरं सांगितलं, साधक जेव्हा परमात्म्यामध्ये मन लावण्याचा अभ्यास करतो तेव्हा संसाराच्या गोष्टी आठवतात, त्यामुळे साधक घाबरून जातो की जेव्हा मी संसाराचे काम करतो तेव्हा इतक्या गोष्टी आठवत नाहीत. आता माळ घेताना आपण माळ जर घेतली तर आपण जर श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम असं म्हणत असलो तर आपल्याला अनेक गोष्टी आठवतात. हे काम राहिलं आहे माझं, ते काम राहिलं आहे माझं, इकडे जायचं आहे मला, तिकडे जायचं आहे, ह्याला फोन करायचा आहे, त्याला फोन करायचा आहे. म्हणजे ते म्हणतात आहे की एवढ्या गोष्टी मला काम करत असताना पण आठवत नाही म्हणे, स्वयंपाक करत असताना मला आठवत नाही की मला हे करायचं आहे, पण माळ घेऊन मी जर शांतपणे बसले तर मला ह्या नको नको त्या गोष्टी आठवतात. मग असं का होतं? पण जेव्हा परमात्म्यामध्ये मन लावण्याचा अभ्यास करतो तेव्हा मनात निरनिराळ्या गोष्टी आठवू लागतात. परंतु असे समजून साधकाने घाबरून जाऊ नये, कारण साधकाचा उद्देश जर परमात्म्याचा झाला आहे तर संसाराच्या चिंतनाच्या रूपात आतमधून केर कचरा निघत आहे. किती छान सांगितलंय बघा <laughs> की आपण जर डोळे मिटून शांतपणे बसलो आणि आपल्या मनामध्ये जर इतर विचार आले तर येऊ द्या, ते विचार आपले बाहेर पडत आहेत, केर कचरा बाहेर निघून जात आहे. आता भगवंता जर भग आपल्याला जर आपल्याकडे एखादे पाहुणे येणार असतील तर आपण घर किती स्वच्छ करतो, टापटीप करतो आणि त्यांना जागा करतो छान बसायला. तसं या हृदयामध्ये जर परमात्म्याला येऊन बसायचं आहे आपल्या, तर मग आतली घाण सगळी बाहेर निघाली पाहिजे ना, म्हणून ते विचार येतात म्हणे. आणि मग ते विचार सगळे येऊन बाहेर निघून जातात. त्यामुळे घाबरून जाऊ नये, तर ती सफाई चालू आहे, <laughs> केरकचरा निघून जातोय सगळा असं समजावं. आणि मग म्हणून सांसारिक कार्य सोडून एकांतात बसल्या बसल्याने त्यांना बाहेर निघे निघायची संधी मिळते आणि म्हणून ते बाहेर निघतात ते विचार. एरवी संसाराच्या व्यापामध्ये वेळ मिळत नाही, सततच आपण व्यग्र असतो. परंतु जेव्हा आपण शांत बसतो तेव्हा अंतःकरणामध्ये हे जे जुने संस्कार असतात ह्यांना बाहेर निघायची संधी मिळते आणि ते बाहेर पडतात. त्यामुळे साधकांनी अजिबात घाबरून जाऊ नये, तर तिथली जागा स्वच्छ होत आहे असा विचार करावा. आता चौथं सांगितलंय, साधकाला भगवंताचे चिंतन करण्यात अडचण कशामुळे येते, तर तो आपल्याला संसाराचा मानतो. <laughs> की मी या संसाराचा आहे, मी त्याच्यासाठी माझा जन्म झाला आहे, संसार करण्यासाठी म्हणून माझा जन्म झालेला आहे असं आपण मानतो आणि त्यामुळे आपल्याला अडचण येते ध्यान करताना. तर त्यांनी सांगितलं आहे की मी तर केवळ भगवंताचाच आहे असा विचार करावा की हा संसार काय तात्पुरता आहे मला मिळालेला, मी तर त्या भगवंताचाच आहे आणि केवळ भगवानच माझे आहेत. मी शरीराचा नाही, मी संसाराचा नाही, हे शरीर माझं नाही, हा संसार माझा नाही, अशा प्रकारे विचार करावा. फक्त भगवंतच माझा आहे. अशा प्रकारे भगवंताशी संबंध झाला की मग आपोआपच भगवंताचे चिंतन होऊ लागतं आणि मग मुद्दामून चिंतन काही करावं लागत नाही, तर ते स्वाभाविकच व्हायला लागतं. आता पाचवी गोष्ट काय सांगितली की ध्यान करतेवेळी साधकाने लक्षात ठेवावे की मनात कोणते कार्य शिल्लक राहू नये. अर्थात अमुक कार्य करायचे आहे, आता आपण जर माळ घेऊन बसलो तर मग सगळी कामं निरानिपटा करून मग बसावं, की आपल्या मनामध्ये मग येणारच नाही की माझं हे काम अर्धवट राहिलं आहे, ते काम अर्धवट राहिलं आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं ध्यानाची अशी वेळ तुम्ही निवडा की ज्या वेळेस तुम्ही संसाराच्या पूर्ण जबाबदाऱ्या तुमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि शांतपणे तुम्हाला बसता येईल अशी वेळ निवडा. कुठलं कार्य राहायचं आहे, कुणी व्यक्ती आपल्याला भेटायला येणार आहे किंवा कोणाबरोबर मला विचारविमर्श करायचा आहे, हे काहीही मनात ठेवू नका. आणि या कार्याचे संकल्प या म्हणजे या कार्यामुळे इतर ह्या गोष्टी आठवल्यामुळे आपलं ध्यान होत नाही, तर मग सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करून मगच ध्यानाला बसावं. नंतर सांगतात ध्यान करते वेळी <laughs> कधी जर संकल्प विकल्प आले मनात तर काय म्हणावं, छान सांगितलंय, अडंग बडंग स्वाहा असं म्हणायचं म्हणे. अडंग बडंग स्वाहा, मला फार आवडलं हे. असे म्हणून त्यांना दूर करून टाकावे की ते विचार सगळे दूर निघून जातील. अडंग बडंग स्वाहा असं म्हणून संकल्प विकल्प यांची आहुती द्यावी. नंतर सांगतात की समोर पाहत असत्या असताना जेव्हा आपण आधी डोळे मिटतो ना ध्यानाच्या वेळेस, तर त्याच्या आधी डोळे उघडे असतात आपले, तेव्हा आपण समोर बघत असतो. मग समोर बघत असताना काही वेळ पापण्यांची हालचाल करावी, वारंवार उघडझाप करावी अशी डोळ्यांची. आणि मग उघडझाप केल्याने जसे बाहेरचे दृश्य नाहीसे होते तसेच अंतःकरणातले संकल्प विकल्पही समाप्त होतात. एक सांगितलं त्यांनी, करून पाहायला हरकत नाही ध्यानाला जे बसत असतील त्यांनी, की असे डोळे मिटायचे उघडायचे, असं पापण्यांची उघडझाप करायची, म्हणजे मग बाहेरचं दृश्य पण दिसेन असं होतं आणि आतल्या अंतःकरणातले विचार पण आपले समाप्त व्हायला मदत होते.
त्याच्यानंतर आठवी गोष्ट सांगितली आहे की प्रथम नासिकेतून दोन तीन वेळा श्वासाला जोराने बाहेर काढावे. उच्छ्वास म्हणजे सगळं माझ्या मनातले जे वाईट विचार आहेत ते या श्वासाद्वारे निघून जात आहेत. नंतर तोंडातून पण फुंकर मारावी आणि श्वासाला बाहेर काढावं आणि नंतर श्वास रोखून धरावा आणि नंतर मग हळूहळू स्वाभाविक श्वास घेत राहावं आणि मग या रीतीने सुद्धा संकल्प विकल्प समाप्त होतात. हे छान छान काही काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, करून पाहायला काही हरकत नाही. म्हणजे असं हे चोवीसाव्या पंचवीसाव्या श्लोकामध्ये ज्या ध्यानयोगाच्या उपरतीचे वर्णन केले गेले आहे, आता पुढील दोन श्लोकामध्ये त्याच्या अवस्थेचे वर्णन करत त्याच्या साधनेचे फल सांगितलेले आहे. आता परत या ध्यानयोगाकडे आपण येऊ. खरा खरा योगी कसा असतो, त्याच तो कसा प्रशांत मन असतं त्याचं. प्रशांत मनसम हेनम योगिनम सुखमुत्तमम उपैति शांत रजसम ब्रह्मभूतमकल्मषम. म्हणजे प्रशांत मनसम, ज्याची सर्व पाप, आधी काय सांगितलं, ब्रह्मभूतमकल्मषम, कल्मष म्हणजे पाप, ज्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत, ज्याचा रजोगुण तसेच मन संपूर्णपणे शांत झालेले आहे, प्रशांत मनसम, अशा ह्या ब्रह्मस्वरूपी योग्याला निश्चितच उत्तम सुख प्राप्त होत असते. प्रशांत मनसम हेनम योगिनम सुखमुत्तमम, उत्तम सुख त्याला प्राप्त होत असतं जो प्रशांत मनस आहे, म्हणजे ज्याचं मन शांत झालेलं आहे. आणि उपैती शांत रजसम म्हणजे ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे त्याला त्याची सगळी पापं पण नष्ट झालेली असतात, असा हा योगी असतो. ज्याची संपूर्ण पापे नष्ट झाली आहेत, अर्थात तमोगुण आणि तमोगुणाचा अप्रकाश, अप्रवृत्ती, प्रमाद, मोह ह्या सगळ्या वृत्ती नष्ट झालेल्या आहेत, अशा योग्याला येथे अकल्मषम म्हटले गेले आहे. तामसी वृत्ती, अप्रकाश, अप्रवृत्त हे सगळं आपल्याला चौदाव्या अध्यायामध्ये येईल बघा. चौदाव्या अध्यायामध्ये जेव्हा अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे की हा कसा असतो, म्हणजे गुणांच्या पलीकडे गेलेला, गुणातीत, गुणातीत कसा असतो असा प्रश्न जेव्हा विचारला आहे ना, तेव्हा त्याच्यामध्ये येईल हा हा श्लोक. म्हणजे ज्याचा रजोगुण आणि रजोगुणाच्या लोभ प्रवृत्ती नष्ट झालेल्या आहेत, नवीन कर्म हाती घेणे, अशांती, स्पृहा या वृत्ती ज्याच्या शांत झालेल्या आहेत, अशा योग्याला इथे शांत रजसम म्हटलेलं आहे. शांत रजसम अकल्मषम, अकल्मषम म्हणजे ज्याचं पाप नष्ट झालेलं आहे, ज्याचा रजोगुण नष्ट झालेला आहे, ज्याच्या सगळ्या वृत्ती शांत झालेल्या आहेत आणि ज्याची सर्व प्राकृत प्रदा पदार्थांपासून संकल्प विकल्पापासून उपरती झालेली आहे, असा हा प्रशांत मनसम.
ध्यानयोगी जोपर्यंत मनाला आपले समजतो तोपर्यंत मन अभ्यासाने शांत तर होऊ शकते, परंतु प्रशांत अथवा संपूर्णपणे शांत होऊ शकत नाही. प्र हा हे लावलेला आहे ना त्याला, प्रशांत, नुसतं शांत होणं वेगळं आणि प्रशांत म्हणजे अजून प्रकर्षाने शांती त्याला लाभलेली केव्हा होते, जेव्हा त्या मनाच्याही पलीकडे तो जातो तेव्हा त्याला प्रशांत मनसम, रागद्वेष काही त्याच्या मनामध्ये राहत नाहीत. सुखमुपैती सुखमुत्तमम, जो योगी सर्वापासून उपरम झाला त्याला उत्तम सुखाचा शोध करावा लागत नाही, तर त्या सुखाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न, परिश्रम इत्यादी करावे लागत नाही, तर ते उत्तम सुख त्याला स्वतः आपोआपच प्राप्त होत असते. ते सुखच त्याला शोधायला येते, त्याला काही त्या सुखाकडे जावं लागत नाही, तर ते सुखच त्याला शोधायला येते. असा हा सुखमुत्तमम. आता पुढच्या श्लोकात अठ्ठावीसाव्या श्लोकात सांगतात की अशा प्रकारे आपण आपल्याला सदा परमात्म्यात लीन करून तो पापरहित झालेला योगी सुखपूर्वक ब्रह्मप्राप्तिरूप अत्यंत सुखाला प्राप्त होतो. म्हणजे सारखे सारखे श्लोक आहेत हे. अठ्ठावीसावा श्लोक, युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शमत्यंतं सुखमश्नुते. ह्या कसा आहे योगी, आपण आपल्याला सदा परमात्म्यात लीन केलेलं आहे ह्यांनी. युंजन्नेवं सदात्मानम आणि पापरहित विगत कल्मषः म्हणजे पापरहित झालेला आहे, आणि सुखेन सुखपूर्वक सुखेन ब्रह्मसंस्पर्शम अत्यंत अशा सुखाला ब्रह्मसंस्पर्श मत्यंतम सुखमश्नुते, आत्यंतिक सुखाला तो प्राप्त झालेला आहे. गीतेमध्ये वारंवारता वारंवारता का बरं आलेली आहे? कारण की आपल्या बुद्धीची पातळी त्यांना माहिती आहे गीताकाराला, त्यामुळे ते पुन्हा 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 तेच ते जरी पुन्हा पुन्हा ऐकलं तरी आपल्या कितपत लक्षात राहतं. एखादा शब्द जरी आपल्या लक्षात राहिला तरी गीता सार्थ झाली. म्हणून मग त्यांनी पुन्हा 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 सारखे सारखे श्लोक खूप आहेत. हाच अर्थ आहे या श्लोकाचा, वेगळा काही अर्थ नाही आहे की परमात्म्यामध्ये स्वतःला लीन करतो, पापरहित झालेला असतो आणि त्याला आत्यंतिक सुखाची प्राप्ती झालेली असते. अक्षय सुख, आत्यंतिक सुख हे सगळे एकाच अर्थाचे शब्द आहेत. मीपणाचा संस्कारही त्याच्याकडे राहिलेला नसतो. मी, माझं, अहंता, ममता ह्या सगळ्या त्याच्या गेलेल्या असतात.
आता याच्या पुढे अनुभव काय येतो त्याला ते सांगितलेलं आहे एकोणतीसाव्या श्लोकामध्ये. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. सगळीकडे त्याला समदर्शन व्हायला लागतं. सर्व ठिकाणी आपल्या स्वरूपाला पाहणारा, सर्वभूतस्थमात्मानं सर्व ठिकाणी आपल्या स्वरूपाला पाहणारा आणि ध्यानयोगाने युक्त अंतःकरण असलेला योगी आपल्या स्वरूपाला संपूर्ण प्राण्यात स्थित असलेले पाहतो आणि संपूर्ण प्राण्यांना आपल्या स्वरूपात पाहतो. म्हणजे मी त्यांच्यामध्ये आहे आणि ते माझ्यामध्ये आहेत. हेच नवव्या अध्यायामध्ये पण येणार आहे. मी सगळ्यांमध्ये आहेत आणि सगळे माझ्यामध्ये आहेत, असं सगळं नवव्या अध्यायात भक्तियोग, राजविद्या, राजगुह्य योग, त्याच्यामध्ये पण हेच आहे सगळं. सर्व ठिकाणी एकच एक परमात्मा परिपूर्ण भरलेला आहे. जसं साखरेचं उदाहरण देतात की साखर आहे, साखरेची जर खेळणी केली, पूर्वी नाही का आपल्या रुखवतावर करायचे, साखरे साखरेचा महादेव, साखरेचं तांब्या भांडं करायचे, साखरेचं फुलपात्र, साखरेचा नारळ, हे सगळं करायचे आणि ते रुखवतावर त्या वस्तू मांडायचे. तर त्या त्या साखरे त्या सगळ्या वेगवेगळ्या पदार्थां वस्तूंमध्ये आकार जरी वेगळा असला तरी त्याच्यामध्ये जशी साखरच असते तसं ह्या वेगवेगळे हे जे व्यक्ती दिसतात, वृक्ष दिसतात, वेली दिसतात, पदार्थ दिसतात, या सगळ्यांमध्ये एकच एक परमात्मा भरलेला आहे समान रूपाने, अशी त्याची त्याला म्हणायचं समदर्शन. ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः, असं समदर्शन या योग्याला होत असतं. आणि या योग्याचं अंतःकरण स्वरूपामध्ये इतकं तल्लीन झालेलं असतं की त्याला सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि, अंतःकरणामध्ये त्याचा असा भाव असतो की संपूर्ण प्राण्यांमध्ये तो आपल्या आत्म्यालाच पाहत असतो. जसे साधारण प्राणी सर्व शरीरात आपण आपल्याला पाहतो. हां, कसं समजावून छान सांगितलंय बघा की आता माझा हात आहे, हाताला मी माझा हात असंच म्हणते ना, म्हणजे हे सगळं माझं मानते मी, माझा डोळा, माझे कान, माझं नाक. आपण जसं आपल्या शरीराच्या सग सगळ्या अवयवांना आपलंच मानतो तसं हा जो असतो योगी हा इतर सर्व प्राण्यांना आपलं मानतो, आपल्यासारखंच मानतो.
एखाद्याला झोपेत जर स्वप्न पडलं तर स्वप्नामध्ये स्थावर जंगम प्राणी पदार्थ तो पाहतो, परंतु झोपेतून जागे झाल्यावर ती स्वप्नसृष्टी काही दि त्याला दिसत नाही. आणि मग स्वप्नामध्ये तो स्वतःच बनलेला असतो, म्हणजे आपणच बनलेलो असतो त्या सगळ्या गोष्टी. स्वप्न जेव्हा आपल्याला पडतं आणि आपण जेव्हा जागे होतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे हे सगळं तर खोटं होतं आणि हे सगळं आपणच झालो होतो. तसा प्रत्यक्षामध्ये हा जो असतो योगी, ध्यानयोगी, हा सगळ्या प्राण्यांना आपल्यामध्येच पाहतो. सांगणं पण अवघड आहे. सर्व भूतानी चात्मनी, तो संपूर्ण प्राण्यांना आपल्या अंतर्गत पाहत असतो, अर्थात आपल्या सर्वगत असीम सच्चिदानंद घन स्वरूपातच सर्व प्राण्यांना तसे संस सर्व संसाराला पण आपल्यामध्येच पाहत असतो. जसे एका प्रकाशाच्या अंतर्गत लाल, पिवळा, काळा असे रंग दिसतात. एकच प्रकाश असतो, सूर्याचा प्रकाश, पण त्याच्यामध्ये आपल्याला हे वेगवेगळे रंग दिसतात, ते प्रकाशाकडूनच झालेले असतात. आणि जसे जितक्या वस्तू दिसतात त्या सर्व सूर्यापासूनच उत्पन्न झाल्या आहेत आणि सूर्याच्या प्रकाशातच त्या आपल्याला दिसतात. तसेच तो योगी संपूर्ण प्राण्यांना आपल्या स्वरूपातच उत्पन्न झालेले पाहतो आणि स्वरूपातच लीन होत असलेले पाहतो आणि स्वरूपातच स्थित असलेले पाहतो. म्हणजे उत्पन्न, उत्पत्ती, स्थिती, लय सगळं काही त्या प्राण्यांचं आपल्यामध्येच होत आहे. म्हणजे केवढा मोठा व्यापक भाव याचा झालेला असतो, म्हणजे परमात्माच दुसरा असाच तो असतो आणि त्यामुळे ते सर्व त्याला आपलं स्वरूपच दिसत असतं. या श्लोकामध्ये प्राण्यांमध्ये आपण स्थित असल्याचे सांगितले आहे, परंतु आपल्यात प्राण्यांना स्थित सांगितले नाही, कारण हा अनुभव जो आहे ना हा ध्यानयोग्याचा अनुभव आहे. आपण गीतेमध्ये काय काय बघतोय? कर्मयोगी बघतोय, ज्ञानयोगी बघतोय, ध्यानयोगी बघतोय आणि भक्त भक्त पण बघतोय, सिद्ध भक्त, असे चार प्रकार आपण या गीतेमध्ये पाहतोय. की गीतेची ढोबळमानाने अशी व वर्गीकरण केलं जातं की कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग. आत्ता हा पाहतोय हा ध्या ध्यानयोग आपण पाहतोय. तर ही सगळी ध्यानयोगाची यांनी इथे वर्णन केलेलं आहे. आता पुढच्या गोष्टीमध्ये, पुढच्या श्लोकामध्ये ते भक्तियोगाचं वर्णन करतील. भक्तियोग योग म्हणजे आपल्याला माहिती आहे की कुठल्या तरी या साधनाने भगवंताशी जोडणं जाणं. कर्मानी भगवंताशी जोडलं गेलं म्हणजे कर्मयोग झाला, भक्तीने भगवंताशी जोडलं गेलं म्हणजे भक्तियोग झाला, ध्यानाने भगवंताशी जोडलं गेलं म्हणजे हा ध्यानयोगी झाला, की तो ध्यानाच्या सहाय्याने भगवंताशी परमात्म्याशी जोडला गेला म्हणजे तो ध्यानयोगी झाला. तर या ध्यानयोगाचा अनुभव आपण या आत्तापर्यंत एकोणतीसाव्या श्लोकापर्यंत पाहिला. आता तिसाव्या श्लोकामध्ये ते भक्तीच्या योगाने जो भग भगवंताशी जोडला गेला आहे तो माझा भक्त कसा असतो त्याचा अनुभव आता भक्तियोगाचं वर्णन या पुढच्या श्लोकामध्ये केलेलं आहे. तो श्लोक फक्त मी वाचून ठेवते. तिसावा श्लोक आहे. <clears throat> यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. म्हणजे जो सर्वांच्या ठिकाणी मला पाहतो आणि सर्वांना माझ्या ठिकाणी पाहतो त्याच्यासाठी मी अदृश्य होत नाही आणि तो माझ्यासाठी अदृश्य होत नाही. आता ह्याचा विस्तार आपण पुढच्या वेळेस बघू आहे, पण आता माझी हे संपली आहे. <laughs> अतिशय अवघड असा विषय आपण हा बघतोय, ध्यान योग. काहीतरी पूर्वजन्मीचं सुकृत आहे म्हणून निदान आपल्याला वाचायला तरी हे मिळतंय. आता इथे विनोबा भावे थोड्याशा सोप्या शब्दामध्ये सांगतात काहीतरी, ते आपण बघूया. शेवट करताना थोडंसं मी तुम्हाला सांगते की विनोबा भावे म्हणतात की परमार्थ, गीता हे जे ग्रंथ आहेत हे फक्त साधूसाठीच आहेत, अशी भ्रामक कल्पना बऱ्याच लोकांची झालेली असते म्हणे. एक गृहस्थ म्हणाला की मी काही साधू नाही, मला काही गीता वाचायची गरज आहे, मी काही साधू नाही आहे. म्हणजे ते विनोबा भावे म्हणतात की याचा अर्थ त्यांनी जसं काही म्हणे साधू नावाचे कोणी प्राणी आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांच्यापैकी हा गृहस्थ नव्हता. म्हणजे जसे घोडे, सिंह, अस्वल, गाय वगैरे प्राणी आहेत तसे साधू नावाचेही प्राणी आहेत आणि परमार्थ ही कल्पना फक्त त्यांच्यासाठीच आहे. <laughs> पण बाकीचे व्यवहारात वागणारे ते जणू निराळे आहेत, त्यांचे विचार निराळे, आचार निराळे. ह्या कल्पनेमुळे साधू संत व व्यावहारिक लोक वेगवेगळे केले गेले आहेत. म्हणजे असं लोक समजतात की काय गरज आहे त्या गीतेमध्ये काय सांगितलं आहे, साधू संतांसाठी सांगितलं आहे, आपण काही साधू संत नाही आहोत. परंतु ह्या जे मोठमोठ्या लोकांनी म्हणजे आपल्या विनोबा भावांनी, नंतर गीता रहस्यामध्ये टिळकांनी या गोष्टीकडे लक्ष वेधून घेतलं आहे आणि त्यांनी सांगितलं गीता हा ग्रंथ काही फक्त साधू संतांसाठी नाही आहे, सर्वसाधारण व्यावहारिक लोकांसाठी तो आहे.
आणि ही टिळकांची भूमिका अक्षरशः खरी आहे असं विनोबाजी म्हणतात की भगवद्गीता ही तमाम दुनियेसाठी आहे, परमार्थातील सर्व साधन प्रत्येक व्यावहारिक माणसासाठी आहे. आता बघा ना, आपण हा ध्यानयोगी बघतोय, पण काही काही का होईना छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला ह्याच्यातून मिळतात आणि आपण प्रयत्न करू शकतो. आपल्या मनात येतं की नाही आपण बघून बघायला पाहिजे, शांतपणे बसून बघायला पाहिजे, आपल्याला पण ध्यान लागतंय का, आपण पण नामस्मरण करू शकतो का. हे संसारातल्या गोष्टी तर सतत आपण करतच असतो सगळ्या, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या संसारात राहूनच आपल्याला करायच्या आहेत आणि आपल्या स्वतःला उन्नत करायचं आहे. त्याच्यासाठी म्हणून व्यवहार कसा शुद्ध असावा हे शिकवण्यासाठी ही गीता आहे. जेथे तुम्ही व्यवहार करीत आता असता तेथे गीता येते. प्रत्येक वेळेस आपल्याला आठवतं की नाही नाही असं सांगितलेलं आहे, आपण असं करायला पाहिजे. परंतु तेथे मी तुम्हाला ठे ठेवू मात्र इच्छित नाही. म्हणजे हे म्हणतात विनोबा भावे की तुमचा हात धरून तुम्हाला शेवटच्या मुक्कामापर्यंत मी घेऊन जाईल. गीता काही तुम्हाला अशी सोडणार नाही म्हणे. गीतेचा जर अभ्यास तुम्ही करत जाल तर तुम्ही ती प प्रसिद्ध म्हण त्यांनी इथे सांगितली आहे की पर्वत जर महमदाकडे येत नसेल तर महमद पर्वताकडे जाईल. म्हणजे आपला संदेश जड पर्वतासही मिळावा अशी चिंता महमदास आहे. पर्वत जड आहे म्हणून तो येण्याची वाट पाहत महमद बसणार नाही. हीच गोष्ट गीता ग्रंथाची आहे. ते म्हणतात की गरीब दुबळा अडाण्यातला अडाणी जरी असला तरी त्याच्याजवळ गीता येईल आणि परंतु तेथेच त्याला कायम करावा म्हणून नव्हे तर त्याचा हात धरून पुढे नेण्यासाठी, त्याला उंच नेण्यासाठी, असं हे गीतेचं महत्त्व आहे. मनुष्याने आपला व्यवहार शुद्ध कसा करावा, परमोच्च स्थिती कशी गाठावी, हीच गीतेची इच्छा आहे. आणि एवढ्यासाठी हा सगळा प्रपंच आपण मांडला आहे. आपण गीतेचा अर्थ समजावून घेतोय. ह्या सगळ्या महान ज्यांनी ज्यांनी गीता गीतेवर भाष्य केलेलं आहे, मराठीमध्ये आपल्यासाठी एवढा सुंदर अर्थ लिहून ठेवलेला आहे, त्या सगळ्यांना मनापासून नमस्कार करते. आणि मला अल्पबुद्धीला जे काही थोडंफार समजलं ते सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते. माझी खूप ओढाताण होते, तुम्ही बघत असाल की गडबड होते, कारण मी काही एवढी मोठी नाही आहे. त्यामुळे जे काय भगवंत माझ्याकडून करून घेईल ते करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्ही पण शांतपणे सगळ्याला प्रतिसाद देता, त्यामुळे हे कार्य आपलं चालू आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना धन्यवाद. रेवती वहिनींनाही पुन्हा पुन्हा धन्यवाद की त्या नियमितपणे लिंक टाकतात, सगळ्यांना मेसेज टाकतात, त्यामुळे आपलं हे कार्य चालू आहे. त्यामुळे आता या ठिकाणी मी थांबते आणि माझ्या वाणीला विराम देते. ओम तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु.